कुडाळ ते नाडाबेट जो काही पण केलेला आहे आणि ह्याचा जो मुख्य हेतू आहे की वेगवेगळ्या व्यक्तींना भेटणे, आपले विचार त्यांच्यासमोर मांडणे, त्यांना समजून घेणे, माणसाने माणसासाठी काय करणं योग्य आहे हे जोपर्यंत चर्चा करत नाही, एकमेकाचे कार्य समजून घेत नाही तोपर्यंत समजत नाही. आणि काय आश्चर्य बघा, आज दिवसभर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्यक्ती आम्हाला भेटल्यात, जेणेकरून मला सामाजिक जाणीवेबद्दल ज्ञान वाढवून घेण्याची संधी मिळाली. तसंच आता हा लांजाचा अगदी अगदी डेडिकेटेड, डिवोटेड, एन्थुझियास्टिक ग्रुप मिळालेला आहे आणि अगदी क्रीडा क्षेत्रापासून गड गडकिल्ल्यापर्यंत गायींचं रक्षण कसं करावं या संदर्भात ज्या काही चर्चा झाल्या त्यातून मला खूप काही शिकायला मिळालं. आणि हे सर्व शक्य कशामुळे झालं तर ह्या ज्या काही सुनंदर स्नॅक्स कॉर्नर जो आहे ह्याचे हे मालक ह्यांनीही आम्हाला संधी दिली आणि आमचे कलाकार बाळा राणे आहेतच, त्यांनी अगदी व्यवस्थित सगळ्यांना कामाला लावलं आणि सगळ्या गोष्टी घडवून आणल्या आणि त्यामुळे विचार आमचे जे काही एक्सचेंज झाले हे तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत. तर ज्याच्यासाठी केला हा अट्टहास मला वाटतंय तो तडीस जातोय. आज पहिलाच दिवस आहे, तसा मी थकलोय सायकल चालवून, पण ऊर्जा मिळते ह्या विचारातून आणि ह्याच ऊर्जेसाठी ही यात्रा सुरू केलेली आहे. आज मी खूप खुश आहे. कशामुळे? तर मी सायकल चालवली, मी काहीतरी अचीव केलं म्हणून नाही, तर माझ्या आयुष्यामध्ये असे काही डेडिकेटेड लोक भेटलेत आणि महत्त्वाचं म्हणजे ते म्हणाले, सर सांगा पुढं काय प्रॉब्लेम असेल ना तर आम्ही तुमच्यापर्यंत आहोत. कुठपर्यंत? अलिबागपर्यंत आमचे सगळे लिंक आहे. आणि भविष्यामध्ये जेव्हा सामाजिक कार्य करायची वेळ येणार आहे तेव्हा मीच एकटा पुढं जातो म्हणण्यात काही पॉईंट नसतं. आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊया, आपली मोठ बांधूया आणि आपल्या देशासाठी अभिमानास्पद असं काम करूया. शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य नावाची संकल्पना दिलेली आहे आपल्याला, आपल्या लोकांसाठी जे काही राज्य निर्माण करण्यासाठी जर का आपले राज्यकर्ते त्यामध्ये कमी पडत असतील तर आम्ही त्यांना वटणीवर आणणं कसं, आम्ही त्यांना वटणीवर आणायचं आणि हे कधी शक्य होईल? अशा पद्धतीनं जर विचार एकत्र आले, व्यक्ती एकत्र आले आणि कार्याला लागलो तर नक्की नक्की आपला देश बलशाली होईल. तर ह्या उपस्थित सर्वांचे खरंच मी मनापासून आभार मानतो आणि मला दिलेल्या उमेदीबद्दल त्यांचे कौतुक करतो आणि अशाच पद्धतीनं आपण एकत्र काम करत राहू अशी ग्वाही देतो आणि त्या तेही असे विचार करत असतील अशी आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.